हॅलो फ्रेंड्स, मी पूनम समर्थ स्वागत करते आपलं पूनम समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा, तसेच श्रावणाच्या शेवटच्या आणि पाचव्या सोमवारच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. तर काल होता वाटबैलाचा दिवस, म्हणजेच पोळ्याच्या आधीचा दिवस. त्या दिवशी आमच्याकडे कन्हैयाचं विसर्जन होतं. तर मी काय काय केलं ते बघूया पुढे. ही आहे सकाळची पूजा. त्यानंतर सायंकाळच्या टायमाला मी केली काल्याची तयारी. दही भात न्यावा लागतो म्हणून आधी भात मांडून घेतला, नंतर लाह्या घेतल्या, त्यामध्ये फुलोऱ्याच्या ज्या करंज्या होत्या त्या सगळ्या बारीक करून घेतल्या, तसेच त्यामध्ये चवीनुसार साखरसुद्धा घातली. काकडी, लिंबू, हिरवी मिरची बारीक कापून घेतली आणि मिक्स केलं. ही त्यामध्ये चवीनुसार साखर आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं. नंतर कापलेले सगळे फळं घालून घेतले. तुमच्याकडे सेब, केळसुद्धा असेल ना, ते सुद्धा तुम्ही घालू शकता, त्यामुळे छान चव येते. नंतर दही वापरलं मी दोन चम्मच, एक मोठा चमचा लोणचं घेतलं, आंब्याचं आहे ते, गोड लोणचं आहे गुळापासून बनवलेलं, आणि सगळं मिक्स करून घेतलं. तुम्ही यामध्ये डाळिंबसुद्धा टाकू शकता, स्वीटकॉर्न वापरू शकता, छान टेस्ट येते त्यामुळे. मिक्स करून घेतलं. ना त्यानंतर बारीक जी मिठाई असते ती घालून घेतली आणि नंतर केली आरती. तर सर्वप्रथम घरातील सर्व सदस्यांनी कृष्ण कन्हैयाचे दर्शन घेतले, बेलपत्र वाहून घेतले, सगळ्यांनी दर्शन घेतले. ही बघा आमच्या घरची बच्चे कंपनी कशी मस्ती करत आहे. त्यानंतर ही बघा माझं पिल्लू छान टाळ वाजवत होतं. जेव्हा आम्ही आरती केली त्यावेळेस संपूर्ण आरती होईपर्यंत तिने टाळ वाजवून घेतली. नंतर मी सुद्धा कृष्ण कन्हैयाचे दर्शन घेतले, पूजा केली. आता एक वर्षानंतरच कृष्ण कन्हैया आमच्या घरी येतील. आम्ही आतुरतेने वाट पाहत असतो त्याची, कारण खूप छान वाटते. सात दिवस कन्हैया असतो ना, खूप घर भरल्यासारखं वाटतं, तेव्हा मनसुद्धा रमतं आणि फ्रेश वाटतं, आनंदी वाटतं, छान वाटत असतं. हार बदलवून घेतले, त्यानंतर फूल वाहून घेतले, नैवेद्य होता, जो काही उपहार मी केलेला होता ते सगळं वाहून घेतलं आणि दर्शन घेतलं. त्यानंतर तुलसीपत्र ठेवलं. तुलसीपत्राशिवाय कृष्ण कन्हैयाचा उपहार हा अपुराच असतो, त्यामुळे तुलसीपत्र वापरावे.
राहू दे ना घरी बा.
त्यानंतर आरती झाली आणि मग भाऊजींनी नारळ फोडून घेतले. नारळ फोडून झाल्यानंतर त्याचे बारीक काप करून घेतले. त्याचा जो एक भाग असतो नारळाचा तो कृष्ण कन्हैयाला वाहून घेतला आणि नंतर नारळाचे छोटे छोटे काप करून प्रसादामध्ये मिक्स केले.
नंतर दही भाताचा उपहार दाखविला. त्यानंतर त्यामध्ये तुलसीपत्र ठेवलं आणि पाणी ओवाळून घेतलं. प्रसाद झाला, प्रसादसुद्धा दिला. नंतर सर्व पाच जणांनी मिळून कृष्ण कन्हैया भाऊजींच्या डोक्यावर ठेवला. पाच जणं लागतातच ते उचलायसाठी, हलकाच असतो पण तो नियम आहे. त्यानंतर बाबा भजन म्हणत होते आणि आम्ही पाठीमागे मागे जात होतो. ही बघा नदी, ही आहे वैनगंगा नदी, पवनी तालुक्यातील. खूप सुंदर दृश्य आहे, खूप मोठी नदी आहे आणि यावेळेस वाहतं पाणी होतं. नदीवर गेल्यानंतर आम्ही पूजा केली आणि फोटोशूटसुद्धा केलं छोटंसं. त्यानंतर परत नदीवर जशी घरी पूजा केली तशीच पूजा केली आणि नंतर आरतीची तयारी केली. सगळ्यांनी बेलपत्र फूल वाहून घेतले. आम्ही तेल न्यायला विसरलो होतो, त्यामुळे गडबड झाली जरा. नंतर आरती केली.
आली हरिने आकारायली, सर्व घटी व्यापक, सर्व घटी व्यापक माझी सद्गुरु माऊली. सोळा सांधे पाच गोधड्या काया दंचली, हरिने काया दंचली. नऊ खिडक्याचा ढोल, नऊ खिडक्याचा ढोला तुमचा बसवली. राम सत्य सागराचा वेदा कैसा गाजला, हरिने कैसा गाजला. तुका म्हणे बाप, तुका म्हणे बाप माझा कैवार ओवाळा, ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुराया, माझ्या सावळ्या रामा. पाचाही तत्वाच्या, पाचाही तत्वाच्या ज्योती प्रगटल्या राणा. सांगन वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे. प्रेमी आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा जय विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई. बोलो कृष्ण भगवान
आरती झाल्यानंतर प्रसाद वितरण केलं आणि कृष्ण कन्हैयाला घेऊन ते यांचे मित्र आहेत आणि माझे मोठे दीर आहेत, दोघांनी मिळून कन्हैया विसर्जन केलं. तर ते बघा नाव, आमच्याकडे याला डोंगा म्हणतात, छोटीशी नाव असते ही. ह्या आमच्याकडे बाराही महिने नदीच्या काठावर असतात. ते दादांनी कृष्ण कन्हैयाला न पाण्याच्या ओघामध्ये नेले. त्यांना पोहता येतं, पोहण्याची छान जाणीव आहे त्यांना, म्हणून दरवर्षी तेच येतात आमच्याकडे कृष्ण कन्हैयाचं विसर्जन करण्यासाठी. त्यांनी विसर्जन केलं. या नदीला गोसेखुर्द इंदिरा सागर प्रकल्पाचं पाणी येत असतं. हे बघा नैसर्गिक दृश्य किती सुंदर आहे, किती मनमोहक दृश्य आहे. खूप छान वाटतं इथे गेल्यावर, मन प्रसन्न होतं. जरा भीतीसुद्धा वाटते नदीला पाणी जास्त असल्यामुळे.
कृष्णदेवाचे विसर्जन झाल्यानंतर आम्ही प्रसाद वितरण केलं. तर हा तोच प्रसाद आहे जो की घरी बनवला होता मी. याला आमच्याकडे दही काला म्हणतात आणि सगळेच खूप आवडीने खातात. मला तर फारच आवडतो, आमच्या घरात सर्वांनाच आवडतो. त्यानंतर मुलांनासुद्धा प्रसाद दिला. ही नदी काठावरचे जे घर आहे तेथील मुलं आहेत, सगळ्यांना प्रसाद दिला. नंतर घरी आलं तर बघा कसं सुनं सुनं वाटत होतं. Thank you for watching. तर हे होतं काल माझं दिवसभरातलं रुटीन. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.